Satyavijay News मध्ये आपले स्वागत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी मल्लय्या स्वामी. आजचे ठळक बातम्या.
गुरुपौर्णिमा निमित्त महाराष्ट्र टेनिस असोसिएशन च्या खेळाडूतर्फे कोच श्री श्रीधर सालगुडे पाटील, आंतरराष्ट्रीय खेळाडू प्रार्थना टोंबरे यांचे कोच व पूजा सालगुडे पाटील, नॅशनल प्लेअर यांना गुलाबपुष्प देऊन गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. या प्रसंगी कोच सुधीर हे आदरातिथ्य पाहून भारावले, तर सत्कार उत्तर देत सर्व खेळाडूंना पुढील वाटचालीसाठी मार्गदर्शन व शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमाची प्रस्तावना श्री संतोष पवार यांनी तर आभार प्रदर्शन वकील श्री भानुदास कोळी यांनी केले. यावेळी खेळाडू यश पवार, शंभू पवार, ॲडव्होकेट भानुदास कोळी, वेदांत पवार, राशी पवार, शिवा अडपत, विवेक भंडारी, रघुवीर मुदकन्ना, सालोमन नवगिरे, आयान बोली, ऋषी चव्हाण, कायरा पवार, समर्थ गायकवाड, बाबू नवगिरे, स्वप्नील वंगारी इत्यादी उपस्थित होते. सर्वांना गुरुपौर्णिमा निमित्त हार्दिक शुभेच्छा. Satyavijay News, संपादक मल्लय्या स्वामी. न्यूज चॅनल, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.